मित्रांनो बघा, आता जो तुम्ही थंबनेल पाहिलं, कृपया करून चला सर्वजण पुण्याला आता या आपल्या मोठ्या भावांना मदत करा, कारण की आपले मोठे भाऊ 4 दिवसापासून बसलेले आहेत. उद्याचा 5वा दिवस आहे आणि आपण आता सर्वजण मदत करू. आणि आपला जो एवढा जो पण यूट्यूबचा परिवार आहे हा पूर्ण आपल्या मोठ्या भावांच्या सपोर्टला आहे. आणि एकच विनंती करतो दादांनो, जेवढ्या जणांनी मला फॉलो केलेले माझे प्रिय मित्रांनो, जेवढ्या जेवढ्या जणांना पुण्याजवळ आहेत त्यांनी सर्वांनी कृपया करून उद्या तिथं आंदोलनाला या. तुम्ही काहीच करू नका, फक्त पाठिंबा द्या, त्या तेवढ्याच मोठ्या भावांना बळ येईल. आणि मी पण तिथं होतो, मी पहिलेच एक दोन दिवस पहिले एक दिवस दिवसभर बसलो, पुन्हा मी आज रात्री निघतो आणि माझ्या मोठ्या भावांना मदत करेल. असं काही नाही, माझ्या आता जेवढं होईल तेवढी मदत करेल आणि जेवढं आपल्या परिवाराकडनं असेल तेवढी मदत होईल हे आपल्या मोठ्या भावांना आंदोलनासाठी. कारण की उद्या उठून मला ते पुढचं काय होईल ते माहिती नाही, न्याय भेटतो नाही भेटतो, पण उद्या उठून असं नाही वाटणार मला की बा मी माझ्या मोठ्या भावांना मदत केली नाही किंवा माझ्या मोठ्या भावांजवळ मी सपोर्टला गेलो नाही, किंवा आपला तुम्हालाही कधी वाटायला नको अरे की आपला एवढा मोठा परिवार आहे आणि सर अशा वेळेस मदतला गेले नाहीत, म्हणून मी पुन्हा डबल जातोय दादांनो. उद्या परत क्लास सुट्टी करून, पहिलेही 2 दिवस सुट्टी करून निघून गेलो होतो दादा. इकडेही बघावं लागतं, कुठलीही माझी परिस्थिती खूप मोठी नाही आहे की जेणेकरून मी पण एवढे जो 4-5 दिवस थांबू शकत होतो. तर मी उद्या परत रात्री आज पुन्हा निघतोय दादांनो. आणि ज्याही विद्यार्थ्यांना यायचं असेल माझे प्रिय मित्रांनो, जेवढ्या विद्यार्थ्यांना कोणाला जो नाशिकमधून यायचं असेल तर मी नंबर देतो किंवा त्या यूट्यूबवर माझा नंबर आहे तिथून घ्या आणि मला मेसेज करा, कॉल करण्यापेक्षा मेसेज करा, सर आम्ही पण येतो, आपण जाऊ. नाशिकहून जेवढे असतील तेवढे जण आपण जाऊ. जेवढ्या एक फक्त एक आपल्या मोठ्या भावांना एक हक्काचा एक सपोर्ट म्हणून आपण सर्वजण तिथं उभं राहू. आपल्याला कुठलीही प्रसिद्धी नको, कुठलीही काही नको, आपल्याला आता फक्त वेळ आहे ते आपल्या मोठ्या भावांना, कारण तुम्ही खूप व्हिडिओ पाहिले, रडतायत, खूप वाईट परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मदत करणं हे गरजेचं आहे. तुम्ही ते कशा पद्धतीने घेतील, काय घेतील, तुम्ही कुठल्याही गोष्टीचा निगेटिव्ह विचार करू नका. एकच डोक्यात ठेवा, आता काही करून आपल्या मोठ्या भावांना मदत करणं हे आपलं काम आहे आणि आपण ते मदत करू. आणि काही करून जेवढे असतील तेवढे चला दादांनो, जेवढेही आपले जवळचे फॉलोअर्स असतील पुण्याजवळचे, प्रत्येकाने उद्या या. उद्या 10 वाजता तिथं टायमिंग दिलेला आहे, पण तुम्ही 9 वाजता तिथं हजर राहा, जेणेकरून वेळेवर तुम्ही सर्वांचा पाठिंबा भेटेल. आणि खरंच खूप गरीब घरातले, कारण की आज जी परिस्थिती त्यांच्यावर बेतलेली आणि ती परिस्थिती त्यांच्यावर बेतलेली उद्या उठून आपल्यावर बीतेल, तेव्हा हेच मोठे भाऊ आपल्याला मदत करणार आहेत, हेच मोठे भाऊ आपल्या मदतीला धावून येणार आहेत. म्हणून तुम्ही आज त्या मोठ्या भावांना सपोर्ट करा.
मी पुन्हा पुन्हा सांगतो दादा, कुठल्याही असं नाही यार तुम्हाला फॉलो कर हे कर, गरज नाही दादा. मी तुला कायम कंटिन्यू बोलतोय, पण जिथं गरज भासेल तिथं मी काही करेल. कुठल्याही भाषेत मी ज्या दिवशी मला पहिल्याच दिवशी होतं त्या दिवशी मी पहिल्याच दिवशी हजर झालो की हा माझे मोठे भाऊ तिथं बसतायत, तर मी सुद्धा गेलो, रात्री निघालो, आदल्या दिवशी निघालो, मोठ्या भावांना 9 वाजेपासून बसलो, त्यांनाही माहिती आहे. आणि इथं सर्वात पहिले लक्ष द्या, मी मोठा तू मोठा, माझा अभिमान या गोष्टी सर्व बाजूला ठेवायच्या आहेत आणि आपण सर्वांनी सहकार्य करायचं. आणि अजून एक काम करा, आता हे आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रात पोहोचलं पाहिजे. प्रत्येकाने हा आपला जो व्हिडिओ आहे कृपया करून त्यांना म्हणा डायरेक्ट व्हिडिओ खाली लिहून द्या, सबस्क्राईब करू नका दादांनो, फक्त हा प्रत्येकापर्यंत पोहोचू द्या, प्रत्येकापर्यंत आपला आवाज पोहोचू द्या, प्रत्येक ग्रुपला टाकून द्या, प्रत्येक ग्रुपला हा आवाज पोहोचू द्या की उद्याचं आंदोलन आहे आणि उद्या भरपूर संख्येने यायचं आहे. कितीही कोणाला किती वाईट असेल भाऊ, फक्त एक फक्त मोठ्या भावांना म्हणून प्रत्येक ग्रुपला टाकून आणि सांग, स्पष्ट सांग, सबस्क्राईब करू नको भाऊ, फक्त एक आहे, या आंदोलनाला पाठिंबा दे. नाही तिथेपर्यंत काही कुठला खूप लांबचा विद्यार्थी नाही तिथेपर्यंत पोहोचू शकत, पण तू कमीत कमी हे महाराष्ट्रात सर्व कानाकोपऱ्यात प्रत्येकाजवळ पोहोचव हा व्हिडिओ, की जेणेकरून असं नको समजू. काही बरेचसे असे आहेत की आता आपले जे 42,000 43,000 फॉलोअर्स आहेत हे प्रत्येक आई वडील का जरी बघतील, प्रत्येक आपल्या फॅमिली मेंबरमध्ये पण सेंड करून द्या, प्रत्येक फॅमिली मेंबरमध्ये पण हा व्हिडिओ सेंड करून द्या, जेणेकरून तो सपोर्ट भेटेल. म्हणून माझे प्रिय मित्रांनो, कृपया करून प्रत्येकाला हा व्हिडिओ पोहोचवा आणि मदत करा मोठ्या भावांना. मी आज रात्री पुन्हा निघतो, माझ्या भावांसाठी मी मदत करेल आणि तुम्ही प्रत्येकाने सर्वांनी सहकार्य करा हेच, कारण की आज तुमच्यावर बितलेली दादांनो आणि तुम्हाला जाणवतंय. आणि अजून तुम्हाला तिथे गेल्यावर मी अपडेट देईल कशा पद्धतीने काय चालू आहे, सर्व डिटेल जे बाहेर खूप लांब असेल त्यांना अपडेट मी देईल. आणि कृपया करून सर्व ग्रुपला शेअर करा हा व्हिडिओ प्लीज, अख्ख्या महाराष्ट्रात पोहोचू द्या आणि प्रत्येकापर्यंत हा आवाज पोहोचू द्या मित्रांनो. म्हणून काही परत सांगतो दादांनो, काही डाऊट असेल तर कमेंट करा, कुठल्याही निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नका. आणि या फक्त हक्काची लढाई, या लढाईला तुम्ही साथ द्या आणि ते कुठलीही चुकीची मागणी करत नाही, ही हक्काची मागणी आणि भरती त्यांच्यामुळे दादांनो, म्हणून तुम्ही प्रत्येकाने सहकार्य करा. म्हणून भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो, जय हिंद.